आपण आपले दागिने लॉकरमध्ये ठेवणार असाल तर सावधान. नाशिकमध्ये ICICI home finance या उच्चभ्रू लॉकरमधून 222 खातेदारांचे दागिने गायब झाल्याचा प्रकार समोर आलाय. दोन अज्ञात चोरट्यांनी ऑफिसमध्ये ठेवलेल्या सेफ्टी लॉकरच्या चाव्या तेथील ऑफिसमधून प्राप्त करून लॉक असलेल्या सेफ्टी लॉकर उघडून ग्राहकांचे सेफमध्ये ठेवलेले 5 कोटी रुपयांचे सोन्याचे दागिने चोरी करून नेलेत. 4 मेला पहाटे 3 वाजेच्या सुमारास ही घटना घडली आहे. अज्ञात दोन चोरट्यांनी 222 खातेदारांच्या एकूण 5 कोटी रुपयांचे 13,385 ग्रॅम दागिने चोरून नेलेत. गायब झालेल्या दागिन्यांची किंमत जवळपास 5 कोटी रुपयांच्या दरम्यान असून सदरची संपूर्ण घटना CCTVमध्ये कैद झाली आहे. नाशिक शहरातील डोंगरे वसतिगृह चौकामध्ये तिसऱ्या मजल्यावर 24 तास रहदारी असलेल्या रस्त्यावर ही कंपनी आहे. या धक्कादायक घटनेनं खाजगी बँका, खाजगी लॉकर्स आणि त्यांची सुरक्षा ऐरणीवर आल्याचं समोर आलंय. जयेश कृष्णदास गुजराती यांच्या फिर्यादीवरून सरकारवाडा पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास पोलीस करत आहेत.
नाही, वित्तीय संस्थेचं जे तिजोरी आहे मुख्य, ज्यामध्ये वेगवेगळ्या खातेधारकांकडून लोनच्या अगेन्स्ट जे तारण म्हणून दागिने ठेवलेले आहेत, ते त्या ब्रँचने एकत्रित मुख्य तिजोरीत ठेवलेले होते, ते चोरी झालेले आहेत.
मग आता आपण याबाबत काही इंटिमेशन ICICI बँकेला दिलेलं आहे का?
ICICI बँकेने त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी, ICICI bank नाही, ॲक्च्युली ICICI home finance आहे, त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी भेट देऊन त्यांचं ऑडिट केलेलं आहे. यापूर्वी पण ऑडिट केलेलं आहे. पोलिसांनी त्यांना लूप होल्स त्यांच्या ध्यानात आणून दिलेले आहेत. तपास वेगवेगळ्या अँगलने चालू आहे.
सर, एकूण खाजगी बँकांमध्ये जे असे तात्पुरते कॉन्ट्रॅक्टवर लोक नेमली जातात, तुम्हाला असं वाटतं की हे सगळे याचे परिणाम आहेत, प्रॉपरली नीट सुरक्षा होत नाही, लक्ष दिलं जात नाही, सुरक्षेचं पण प्रॉपर ऑडिट होत नाही?
नाही, सुरक्षेचं ऑडिट घ्यायला पाहिजे. ते या बँकेने पण घेतलेलं आहे, पण जे कमी असेल ते त्यांच्या निदर्शनास आणून देऊ आम्ही. आणि अशी चोरी त्यांच्याकडे पहिल्यांदाच घडलेली.
असं म्हटलं जातं की ही चोरी जी आहे ती संपूर्णतः सुनियोजित होती आणि तिथल्याच कुठल्या तरी माणसाचा याच्यामध्ये सुनियोजित पद्धतीने हात असल्याचं कारण आहे. आपण कुठल्या संशयितांना काही ताब्यात वगैरे घेतलं आहे का?
नाही, चोरी सुनियोजितच असणार, परंतु संशयितांचा तपास चालू आहे. संशयितांकडे सुनियोजितच आहे.
अद्याप तो कोणाला अटक करण्यात आली आहे का?
अटक केलेली नाही कोण, पण संशयितांकडे तपास चालू आहे.